पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है.
अमित शाह मुर्दाबाद.
चाहिए पाकिस्तान, चाहिए पाकिस्तान, किसको चाहिए पाकिस्तान? नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है. जिसको चाहिए पाकिस्तान और जिसको चाहिए पाकिस्तान गर्व से कहो, हम हिंदू हैं. गर्व से कहो, हम हिंदू हैं. या सरकारचं करायचं का? या मोदीचं करायचं का? या अमित शहाचं करा. जेथे 27 हिंदूची क्रूर हत्या झाली. मी हिंदूची का म्हणतो की पाकिस्तान मुस्लिम अतिरेक्यांनी त्यांना त्यांचा धर्म विचारला, त्यांची जात विचारली नाही आणि हिंदू असल्यामुळं त्याला गोळ्या घातल्या गेल्या. आमच्या काश्मीरमध्ये आम्ही फिरायला गेलो तर पाकिस्तानचे अतिरेकी येऊन गोळ्या घालतात. हे सरकारचं फार मोठं अपयश आहे. निवडणुका झाल्या की अतिरेक्यांचा हल्ला होतो, निवडणुका भारतीय जनता पार्टी जिंकली जाते, नंतर अतिरेकीच्या पाठीमागे कोण आहे अतिरेकी सापडत नाहीत. असाच हल्ला पुलवामावर झाला होता. 49 सैनिकाचे तुकडे तुकडे झाले होते. त्यावेळेला लोकसभा निवडणुका लागल्या होत्या आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टीने देशातल्या निवडणुका जिंकल्या, पण पुलवामाचा आरोपी सापडला नाही. त्याच्या अगोदर पठाणकोटला हल्ला झाला होता, त्यातले आरोपी सापडले नाहीत. जर पहलगाममधला हल्लेखोर सापडले नाहीत तर बाळासाहेब उद्धव साहेब ठाकरेचे शिवसैनिक काश्मीरमध्ये घुसून अशा अतिरेक्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. कोण आमच्या देशाच्या मुळावर उठलं त्याला आम्ही कदापि गप बसणार नाही. आमच्या 27 हिंदूंचं जे बलिदान गेलेलं आहे त्याचा बदला घेतल्याशिवाय शिवसेना उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे कदापि गप बसणार नाही.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.